नमस्कार मंडळी, तर इथे ना मका मोडणी चालू आहे. खरं तर हा व्हिडिओ ना आपला दिवाळीच्या अगोदरचा आहे बरं का. म्हणजे एका व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की कामामुळे काय आपले व्हिडिओ आले नाहीत ते हेच काम असल्यामुळे व्हिडिओ आले नाहीत. कारण मका मोडणी ही चालू होती, मध्ये पावसामुळे थांबली होती जरा, पण नंतर पाऊस उघडल्यानंतर चालू केली मोडायला. रसात आहे तोपर्यंतच कणसं मोडून घेतली, कारण नंतर पुढे गेल्यानंतर ना कणसं मोडत नाहीत कळंगल्यावर जास्त मका. आणि म्हणूनच इथे ना मका मोडणी तोडणी चालू होती. मग आधी इथे कणसं मोडून घेतली, नंतर यांचं तोडायचं काम चालू होतं. एक तर प्लॉट सगळा संपला होता मोडून आणि दुसऱ्या प्लॉटकडे जायचं होतं. आणि ते ह्यांनी आणि आमच्या आबा दोघेजण तोडत होते मकवान. आणि हा इथला प्लॉट संपलाय आणि खालच्या पाडग्यामध्ये आता राहिले ते तोडायचं. आणि ते ना मगाशी मी म्हटलं होतं की एक प्लॉट कणसं मोडून झाला होता, तर मग इथे ना बायकांना बोलवलं होतं सरबत पिण्यासाठी. मग थंडगार असा सरबत बनवला होता. खरं तर मी चहाच बनवायचे होते, पण ऊन खूप पडलं होतं ना, त्याच्यामुळे मग म्हटलं थंडगार असा सरबतच द्यावा त्यांना. आणि ना सरबत पिऊन झाल्यानंतर मी मगाशी म्हटलं होतं तुम्हाला एक प्लॉट झाला होता तोडून आणि एक राहिला होता, तर दुसऱ्या ह्याच्या प्लॉटमध्ये आम्ही आलो होतो कणसं मोडण्यासाठी. आणि अशी उभाच राहून कणसं मोडायची होती, कारण खाली चिखल खूप होता, त्याच्यामुळे ना बसता येत नव्हतं कसलंच. त्याच्यामुळे अशीच मोडून नंतर तोडून आडवी पाडायची होती आणि एकाच दिवसामध्ये तो संपवायची होती कणसं मोडायची. तर इथे तेच चालू होतं. आणि छान असं वाटत होतं की झाडाच्या सावलीखाली येऊन बसावं, एवढं ऊन पडलं होतं, पण काय करणार ना, कणसं तर मोडायची होती एका दिवसात. आणि नाही ते सगळं झालं होतं मोडून, कणसं मोडून तोडून वैरण. आणि लगेचच ह्याने दुपारी मग पेंड्या येत आहेत का बांधायला ते बघत होते, कारण दुपारच्या पेंड्या बांधता येत नसतात ना. मग तरी पण पाऊस वगैरे म्हणजे पडायला दिसत होतं ना, त्याच्यामुळे लवकर पेंड्या बांधून वैरण रानातनं बाहेर काढायची होती आपलं हे केंबाळ. आणि त्याच्यामुळेच ह्यांनी इथं पेंड्या बांधायचं येत आहेत का ते बघत होते भर उन्हात असल्या दुपारी. म्हणजे कडकडीत असं वाळलं होतं, त्याच्यामुळे काय एकच पेंडी बांधता आली, दुसरी बांधता नाही आली, कारण वाळल्यामुळे मोडत होतं ना ताट मकेचं आपलं, मग त्याच्यामुळे नाहीत. आणि हे खरं तर पेंड्या सकाळी सकाळी बांधायच्या असतात बरं का, कारण आपलं कसं दैवार वगैरे पडलेलं असतं, सकाळच्या ह्याच्यात छान पेंड्या बसतात, आवळ फिट्ट बसतात. आणि मग इथे 2-3 पेंड्या बांधून बघितल्या येत आहेत का, पण काय अशा व्यवस्थित अशा आल्याच नाहीत. आणि मग काय सकाळी दुसऱ्या दिवशी सकाळी उठून मग ह्यांनी पेंड्या बांधायला चालू केलं. तर इथे बघू शकते की सकाळी सकाळी ना पेंड्या ह्यांनी बांधत होते.
मग छान आल्या पेंड्या व्यवस्थित बांधायला. तर इथे ना आमच्या इथं कशानं दुसऱ्या ह्यानं म्हणजे म्हणा तुंगसनी म्हणा रस्सीनं म्हणा ह्यानं बांधत नाहीत बरं का, कारण हे ह्यांनी ते ताटानंच बांधून घेतात, कारण छान व्यवस्थित पेंडी अशी बसते, आवळ गाठी पण छान बसतात त्याच्या. आणि इथे बघू शकता की सगळ्या पेंड्या बांधून झालेल्या आहेत. असं पाचुंद पण टाकलं होतं. नंतर पाचुंद टाकल्यानंतर ना आपल्याला मोजून बाहेर काढता येतात ना, त्याच्यामुळे पाचुंद ह्यांनी इथं टाकलं होतं. आणि तर कसा वाटला हा छोटासा व्हिडिओ ते नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.